आई वॉक मी चाल कि आई एम वॉकिंग आई एम वॉकिंग मी चलते आई है आई है आई बीन वॉकिंग आई बीन वॉकिंग मी बराच वेळ चलती है मी बराच वेळ है आई वॉक आई वॉक मी चालले कि मी चाललो आई वॉज वॉकिंग आई वॉज वॉकिंग मी चालत होते कि होतो आय हॅड वॉक आय हॅड वॉक मी चाललेला होतो किंवा मी चालले होते आय हॅड बिन वॉकिंग आय हॅड बिन वॉकिंग मी बराच वेळ चालत होते किंवा होतो आय विल वॉक मी चालेन आय विल वॉक मी चालेन आय विल बी वॉकिंग आय विल बी वॉकिंग मी चालत असेन आय विल हॅव वॉक आय विल हॅव वॉक मी चाललेला असेल किंवा मी चाललेली असेन आय विल हॅव बीन वॉकिंग आय विल हॅव बिन वॉकिंग मी बराच वेळ चालत असेल बॉक व्ही वन वॉक्ट इडी लावून व्ही टू वॉकड इडी लावून व्ही थ्री बॉकिंग आय एन जी प्रत्यय व्ही फोर आणि बॉक्स एस प्रत्यय बी फाईव्ह थँक्यू